सर्व नागरिकांना की नव्या पिढीला एक जी ही संधी मिळते खेळण्याची, एक ते वय असते, त्या वयात त्यांना ते करू दिलं पाहिजे. आजकालच्या मोबाईलच्या या जमान्यात जेव्हा या मातीतल्या खेळाचा जो आस्वाद आपण कुठेतरी विसरत चाललो आहे, पण अत्यंत आनंद वाटते जेव्हा मी या छोट्याशा गावात आलो आणि इथे ज्या पद्धतीने लोकांचासुद्धा प्रतिसाद आहे, गावकऱ्यांचासुद्धा प्रतिसाद आहे आणि टीमसुद्धा चांगल्या चांगल्या नवीन पिढीला कुठेतरी एक संधी देण्याचं काम जे आहे किसान क्रीडा मंडळांनी केलं. तर माझी अशी विनंती आहे की सर्वांनी हा खेळाचा आस्वाद चांगल्या पद्धतीने घ्यावा आणि भविष्यात नक्कीच याचा येणाऱ्या पुढच्या पिढीला म्हणा किंवा म्हणजे हे जे युवक आहे यांना भविष्यात ज्या ज्या क्षेत्रात ते जातील तिथे तिथे या स्पर्धेचा जो एक अनुभव असतो त्याचा फायदा नक्कीच हा भविष्यात त्यांना मिळतो. तरीही तुम्हा सर्व युवक मित्रांना या स्पर्धेच्या खूप खूप शुभेच्छा आणि किसान क्रीडा मंडळाने आज मला इथे बोलवलं त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.